तीन चार.
चंद्रभागेच्या तीरी उभा आहे विठू सावळा.
या, तुला सगळा फसवले ना.
फसवला नाही काय?
काय येते डिक्की ना.
अरे हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजात आहात. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर काय जस्ट उठलोय मी आणि फ्रेश बिश झालोय आणि आता मला काय दाखवू समोर, आखे कपडे वालत घातलेले आहेत, कारण की काल पूर्ण म्हणजे पूर्ण दिवस पाऊस पडत होता, मग त्याच्यामुळे काही कुठे जायला पण नाही भेटलं आणि काही करायला पण नाही भेटलो. पूर्ण दिवस झोपूनच होतो. तसं झोपतो ना दुपारी, तसं डायरेक्ट नऊ दहा वाजता उठतो. आणि कालपासून श्रावण लागलाय, तर मग श्रावण आपल्या यावेळेस कडक आहे. आपण उपास टॉपचे उपास धरले नाही यावेळेस, सांगायचं नाही कारण की मध्ये नाही सुटला तर खाली उकड कशाला माहिती द्यावं, कारण की वेज सोडला तेव्हा पण तसंच झाला. आणि आता नाही सांगणार, आता डायरेक्ट जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच. तर चला आता मी निघलो डायरेक्ट शॉपवरती जायला. आणि हां, पंट्याने पण येतोय, तो बोलला का थांब जरा पंधरा वीस मिनटं निघतो मी. मी बोललो ठीक आहे, ओके, लवकर लवकर ये त्याला बोललोय. बघू आता त्याला किती टाईम होतो आणि किती नाही. मम्मी पण नाही आहे, मी एकटाच आहे घरात. आई काय काम करते, दीदी पण आता कॉलेजला जायची तयारी करते, तर तिला जाऊ दे, आपण पण आपलं काम करूया, जाऊया आणि शॉपवरून येऊ परत आणि मग बघू घरी आलं काहीतरी. आणि मला आज समजा चला आज मी काय जेवण करतो, म्हणजे उपवासाला काय काय खाणार आहे फक्त तेवढा दुपारी समजेल. म्हणजे घरी येताना मी घेईन सगळं काय आणि मग घरी आलं दाखवेन मला मी काय काय खातो आणि काय काय नाही. तर चला आता जाऊया आपण शॉपवरती. आणि शॉपवरती जायच्या आधी तिकडे मामाच्या घरी जायला लागेल लॉक घ्यायला चावी, कारण की मामाजवळ दिली ना काल, म्हणजे मी थांबत नाही, एकच टाईम थांबतो मी दोघं, मग त्याच्यामुळे आता चावी मामाजवळ आहे. मग आता चावी घ्यायला रूमवर जायला लागेल, तिकडनं चावी घेऊ, मग प्लॅ गाला खोलू आणि मग मस्त की आरामशी बारा एक वाजेपर्यंत बसू आणि मग मामा येईल, मग आपण निघू. कारण की दिल्लीची रुटीनच ती झाली, अर्धा ता अर्धा वेळ मामा अर्धा वेळ आम्ही. मग चला आता जाऊया फटाफट, जास्ती बोलत नाही राहत, कारण की जास्ती बोललो तर नाही बसून. मस्त जाता जाता मला खड्डे दाखवतो, सिनेमॅटिक शूट दाखवतो. चला काय आता जस्ट आम्ही शॉपवरती पोचलो आणि आपल्यासोबत आहेत आपले नाना. ते खूप दिवसांनी असे आम्हाला भेटत नाही, ते आता आलेत आमच्यासोबत इथं आम्हाला गणपतींना मदत करायसाठी आले. पण त्यांच्या डोक्यातून ते सगळे नंबर त्यांच्या डोक्यात राहत नाही, पण ते सध्या प्रॅक्टिस करत आहेत. हसतो पण कसं, लगीन झाला नाही त्यांचा अजून. लगीन झाले का भाऊ तुझं? एक उखाणा बोल बायकोसाठी, एक उखाणा बोल.
झालं ना माझं लगीन. पाच मे रोजी, पाच मे दोन हजार पंचवीस रोजी माझं लग्न झालंय. सो बायकोसाठी एक उखाणा घेतोय. चंद्रभागेच्या तीरी उभा आहे विठू सावळा, चंद्रभागेच्या तीरी उभा आहे विठू सावळा, वडीलधाऱ्यांचं नाव घेऊन नेती मॅडमचं नाव घेतो मी शिवरायांचा मावळा.
हो कडक रे भाई.
तू एक गोष्ट सांग तुझ्या काही एक प्रामाणिक गोष्ट झाला विचारतो, तुझ्या बायकोने आता मध्ये एक उखाणा काय घेतलेला?
ये ठेव तिकडे. मी ते सोशल मीडियावर सांगू नाही शकत.
नाही सांग ना काय होतं. अरे तुझ्या मला चार जण हसतील, डोकरी माणसं हसतील, त्याच्यामुळे दोन डोकरी माणसं हसतील, काय असं अरे किती भारी वाटतंय ते.
नाही सांगू शकत मी. हे आम्ही ठेव तिकडे.
आता तुझ्या मुलं आज मी फेमस झालो. हॅशटॅग हे यो ब्लॉग नानीला दाखवा का पहिले. नानी लाईक कमेंट शेअर सगळा आणि कमेंटमध्ये उखाणा लिही याच्याबद्दल. ओके, उखाणा घेऊन झाला, पण मी आश्चर्यचकित झालो. त्याचा अक्षर बघून मला असा वाटला काय भावाला पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहायला ठेवावा. त्या तरी म्हणजे एकदम काम नीट करू शकतो. बघा ना आता यो अक्षर बघा आणि याच्यानंतर माझा अक्षर बघा. यो बघ, नाही यो माझा नाही आहे. हा यो बघ, या कुत्र्याच्या नंगेत आपल्या मामा. Okay, good morning, take care. मला रिटर्न नाही घ्या. यो अक्षर बघून मला असं वाटतं का त्याला पोलीस स्टेशनला एफ आय आर लिहायला ठेवला पाहिजे? आहे का नाही बरोबर?
हा, यो बा आता बरोबर आहे.
बरोबर आहे ना? एफ आय आर लिहायला ठेवला पाहिजे याला. ठीक आहे, पहिली कंप्लेंट तुमचीच.
ते बरोबर आहे. यो बरोबर आहे आता.
छोरी छेडते
यो बरोबर आहे. यो बरोबर आहे.
छोरी. काय जस्ट घरी आलो, म्हणजे कपडे बिपडे चेंज केले आणि तुम्हाला मी सांगणार होतो माझी डाईट, माझी डाईट ही अख्खी फळांची.
त्या आंब्याचा काय विषय झाला?
त्या आंब्यांजवळ गेलेत नाही तो, जाऊ दे, कशाला उपास आहे, त्याला दोन शब्द बोलेल मी, मारीन बिरीन. मग मला नाही पटलं ते, कशाला मारामारी आपण सोडलं तर चांगला होता.
मग देस तो फेकून.
तेव्हा मस्त ड्रॅगन फ्रूट आणले खायला. दीदी ड्रॅगन फ्रूट
अरे दलिद्र्या, तुला सगळा फसवले ना.
फसवला नाही काय?
काय येते डिक्की नसलं तर अशी होणार नाही ती.
अरे अरे आपटून आपटून होतीलच ना. अरे हो र.
एक पण चांगला नाही तुझ्या जवळ. नाही तिकडे पैसे देऊन आणले ना, नाही तेच घाण घालून ठेवले, सगळा चिंगा मिंगा झाले. नाही तिकडे ना फेक ती फला कोणी खाणार नाही.
ए शिवना कोणा जेव मग?
पैसे दिले ना तुम्ही. हो,
हे चांगलं ना,
एक पण देवाने दरमान काय आहे दरमानचं.
हे बघ चांगलं आहे, हे बघ चांगलं आहे.
थांब, पीक घाललेलं मी सगळं चांगलं चांगलं निवडून ठेवणार आणि तिथे धुवून ठेव जरा.
अरे बाबा मम्मी ती डिक्कीने आपटलेली असतील, मार्केटला तवा घेत घेतलेली.
मग डिक्कीत ठेवायची गरज काय होती? खाऊन टाक ती. ही ही सगळी खाऊन टाक.
ही चांगली आहेत ना मम्मी? तर चांगली आहेत ती, पाण्यात टाकून ठेव.
ही जेव्हा सगळी गिल्ला झाले यांचा, ही सगळी गिल्ली आहेत.
ही चांगली आहेत ना?
ह्यो बरं आहे.
ही चांगली नाही का?
हा, ही खाऊन टाक, ही चांगली आहेत.
ही ही चांगली गेले ही.
हा, ही सगळी गेल्या ना तुझी खाई.
अरे एक हा आवडी खायची आहेत.
हो
ठीक आहे, मग ते पाण्यात टाकून ठेव. ते सफरचंद बिफरचंद हे पण पाण्यात टाकून ठेव. तो आंबा गेला, तो एक आंब्याला पण फसवला आणि याला पण फसवला.
दिदे,
मम्मीने ते पिसाल का फसवलं तर फसवला,
मग पासं कशाला पैसे दिले ना?
फसवला नाही त्यांनी. मी ज्यावेळेला चार पाच खाल्लं म्हणून त्यांनी फसवलं असेल मला. चार पाच खाल्लं त्यांनी बदला घेतला तो माझा.
नाही घ्यायची माहिती, मग माऊ पैसे दे, मी आणते.
हे घ्यायची माहिती आहे मला.
चांगलं आहे ते, चांगलं.
बघून घ्यायचं सर, यानं बाया निघल्या.
अरे बाया पावसाला आहे, पावसाला बाया काय काय फळ आहेत की त्यांचा सीझन नाही आता, पावसाला इंजेक्शन मारून राहिले ते.
काही नाही काही नाही.
यो बघ कसं आहे हिरा पान बघ कसं चमकते. बॅग ताकद.
नेहमी आम्ही सुरत आणता तरी असं जास्त राहतात.
ए कितीला सांग यो?
साठ रुपये ते पन्नास रुपये.
हम्म ऐंशी रुपये.
मग तुला अरे सगळे उल्लू बनवतात.
ए जा आणून दाखव, साठ रुपयाला देता उद्या.
जास्तीत जास्त साठ रुपये.
एकशे एकशे वीस रुपये देता, दोन आणून दे मग उद्या. काय या काहीच. चला आता मस्त की या उपासाचा आणले आपण. तर आता आपण उपासाचा सगळा म्हणजे आयटम आहे आणि याच्यात पण आपल्याला फसवले. तुम्हाला तो डायलॉग कसा वाटला? फंटाण्याने एक हे बघ, फंटाण्याने बायकोसाठी एक या बिली बोलल्या दुकानात शायरी.
शायरी.
शायरी बघ, तो एवढा हसतो ना मला, एवढा शायऱ्या बोलतो का काय सांगू. त्यामध्ये एक शायरी अशी खतरनाक आहे, ती बोलू नाही शकत म्हणून नाही बोलत, नाही तर बोललो असतो. तर चला आता जिमचे कपडे घालतो, आता जिमला जायची तयारी करतो आणि मस्त. हा ब्लॉगमध्ये बोलले ना एक शायरी, कुठल्या जय जय रघुवीर समर्थ असं काहीतरी बोलले, कुठली रे आहे ती नंतर बघा ब्लॉगमध्ये स्टार्टिंगला तोच आहे पहिले. तो फंटाना काय शायऱ्या बोलतो.
काय
अरे बाबा बघ उद्या ब्लॉगमध्ये समजेल तुला. त्याला काहीच आता या आपण मम्मी तो आंबा काप कालचा माझा बघ कंट्रोल, भूक पण नाही लागत मला.
ये खराब होतील या सगळं खाऊन टाक.
हा या खान ना मी.
खराब का सगळं खाऊन टाक.
चला काही पहिले या खातो आणि त्याच्यानंतर, कारण की मम्मी आता आपली पिसरले माझ्यावरती खूप, कारण की पैसे गेलेत वेस्ट.
पहिले धुऊ द्या ना.
या एवढे प्रोडक्ट आपल्याला नरम नरम दिले त्याने. जाऊन दे त्याला तरी काय आता, जाऊन दे कमवून दे, त्यांचं कमवायचा दिवस आहे, आपलं खायचा दिवस. तर खाऊया आणि मग भेटूया. उपास आहे, उपासाच्या ह्याच्यात कशाला त्यांना खाली करून दोन शब्द बोलायचे, काय फायदा आहे आपला. चला खाऊ आणि मग त्याच्यानंतर जाऊया जिममध्ये. आता बॉडी पण चले मनावर घेतले ना, केसा बिसा मग वाढतं, पण केसा वाढतच नाही, कधी वाढते काय माहीत, कारण की लुक चेंज होईल डायरेक्ट. मग दाढी पण नाही ठेवणार, दाढी पण काढी ही. चला आता खाऊया आणि मग भेटूया. तर काहीच आपण यांच्याबद्दल एक चॅलेंज करणार आहे. हे हट्टी आहे ना हट्टी, यांच्या दोघांच्या हाताने डोक्याचे बघा. आता एक चॅलेंज असेल. ए गुड शुभम पकड
याशू असं ठेव.
मोबाईल का.
हा, त्या साईडून ठेव.
काहीच केअरफुल, फक्त तुम्हाला माहिती आहे, बाकी कोणाला नाही.
हा,
दीदी आहे.
मारलास ना मी जाम मारीन.
दहा वीस तीस चाळीस पण तो आतमध्ये, तू पहिले बाहेर जा, मग तुझ्यावर नंतर त्यांचा झाला तुझ्यावर. बघत नाही का तुला मम्मी शपथ बघत नाही. दहा वीस तीस चाळीस आठ सहा.
तुला यायचंय का इकडं?
चल त्या हातावर कुठला मारायचा आता डोला बघ.
काय?
अरे बाहेर तुला मम्मी शपथ डोलो बघ काय तर करता का. हा एक दोन तीन चार. चल बस.
या काय? शी दलिंदर,
काय होता
त्यांनी खाल्लेली बी होती.
गंदा.
आता हि- आता हिला आता हिला हिला हिला
इकडं बघ शुभम, आम्ही शुभम
जा बाहेर, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
हा.
इकडं बघ. एटीएम कार्ड बघ किती आहेत.
पैसे एक एक रुपये नाही याच्यात.
ए
मला असं वाटलं पाल बिल नाही तर झुरल बिरल हातात ठेवलं का काय माहित.
शी ग बाई, दलिद्र्याने ते
हे
शी.
बिया खाल्लेला ते तोंडात घातली.
शी.
नाही रे, तशी नाही गाईज.
दुसरा खायचा होता
आता का
अजून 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 एक अजून एक याशू.
बावळट.
आशू ये.
आता याशूची बारी.
जादू का फक्त घाबरू नको का आता घाबरत नाही तो. जादू आहे ती, काळी जादू आहे ती, घाबरत नाही.
मी पण बी पॅन्ट तिकडे
नाही, ते दे तू उतार बारीक म्हणजे जादू बघून जरा.
अम,
बाबा ओम नमः शिवाय जादू बघ.
हात कर असं पुढं, हात पहिले टच कर कुठला हात पाहिजे.
यो.
हा हम्म. डोला बंद कर आता, डोला बंद कर. हात पुस पहिले, हात पुस, हात पुस.
जास्त घे, डायरेक्ट घे घे नाही याला देऊ नको वापस.
हा उंदीर बनशील का तू दोन मिनिटात? उंदीर बनशील नाही तर माकर बनशील. जर हाताला ओला लागला तर उंदीर बनशील. हे पुस नीट, ओला ओला नाही पाहिजे. हे पुस इथं, पुस पुस. हा
सुख काय शकते, सुख काय शकते. तू का बसली इथे कपडे घेऊन?
यायची जादू.
चला हा डोला डोला बंद कर. नाही असं मोठी ठेव, अशी मोठी. हा हा अशी नाही, ओपन ठेव, खाली ठेव, खाली खाली.
बसायची ती.
हा डोला बंद कर.
ए ए नाही नाही, पण भाऊ कला एक बरोबर होती हा का ज्या हातान ती या करता चॉईस.
हा
पप्पा शिवाय दे तिला.
एक मिनिट उभा राहा ना, एक मिनिट ब्लॉग घेता ब्लॉग. एक मिनिट, एक मिनिट काहीतरी. चला गाईज, आता अशा प्रकारे आपण ब्लॉग एंड करू. मस्त की हसत खेळत ब्लॉगचा एंड झाला, कारण की मम्मी सोबत पण करणार होतो, मग मम्मी वाचली बिचारी. राहू दे, चल वाचली.
मी तुझ्या गंदे गंद्या ब्लॉग मध्ये नाही गेलो.
ए हा ना, ठीक आहे. गंदा बोलते एवढा भारी तोंडातली आटी माझ्या माझ्या तोंडातली आटी फक्त ईश्वराला भेटते, ईश्वर परमात्मा.
ए भाऊ, ए पण भाऊ, ए भाऊ, ए ऐक ना, एक कला बरोबर होती पण तुझी ती ज्या हाताला चॉईस केली त्या हाताने होती बी दोघांच्या ह्याच्यान.
हा बोल. काय बघा कडक ना. अरे आपण ना तसं पण ना माझ्या शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे का माझ्या ह्याच्यात का आम्ही तू एकदा हे होशील, म्हणजे मला माहीत असतो का माणूस कुठली हे करणार आहे.
द- हो तुझ्या शास्त्रान भविष्य.
मला आधी दोन मिनिटं हिंट लागते.
याला सगळं माहिती असतं म्हणून त्याला फलवाल्याने फसवला.
तो फलवाला प्रत्येकाच्या क्षेत्रात प्रत्येक जण हुशार असतो, बरोबर?
गेल्या टास्क मध्ये फला. अरे काल फसवला तर आज पण फसवला.
नाही नाही, प्रत्येकाच्या क्षेत्रात प्रत्येक जण हुशार असतो.
पिघाले
तर तो त्याच्या क्षेत्रात हुशार होता म्हणून त्याने मला फसवला.
ए मम्मी मम्मी मम्मी, ते ते पण एकदा नाही दोनदा.
फसवला नाही त्याने, त्याला चिं काही त्याने फसवलं नाही मला. त्याला त्या- त्याला माझी चिंता होती का तू गोड गोड खा, त्याने मला गोड दिला.
असा
पिचकलेला.
पिच्चा केलेला नाही दिला.
असं काय नाही, तुला एकदा नाही दोनदा दोनदा फसवला. एकदा आंब्याने गेम केली.
अरे तुम्हाला समजला नाही, तुम्हाला समजलं नाही. त्याचं काय म्हणणं होतं का तू गायकवाड गोड गोड खा मस्त.
समजला सगळा.
मी त्याला बोललो भैया अच्छा देना गया.
हा
हा मग क्या अच्छा ही दूंगा ना.
हा खा मग पिचकलेला.
तो असा बोलला मला. मम्मीने घेतला ना वरतून वरतून द्यायचा अच्छा देगा ना वरतून टेस्टला पण द्यायचा.
आम्हाला पण सगळे पिचकलेले भेटलं.
मग मला अजून वाटत हा छाती काय विश्वास आहे बाई, अजून भारी.
विश्वास विश्वास माणूस आहे.
त्याने मग मला दिलं दोन तीन अंगूर मस्त कसं गोल गोल वालं अलग अलग प्रकारचं खाल्लं.
अरे त्याला मग होल भरल्या मध्ये जा.
ए तू अशी म्हणजे बेइज्जती नको करू. कसं होतं माझं गिफ्ट, कसं वाटलं तुला सरप्राईज? म्हणजे असं हाताला कसं वाटलं त्या?
मला असं वाटलं झुरल नाही तर पाल बिल दिले काय हातावर.
एक टायमाला बोलू शकतो गोगल काय बिलगल काय गोल गोल असं ती.
हा मग ते असं चिकट चिकट कसं तरी झाला.
हा मग समजत
ए सनिया, सनिया,
येऊन दे.
बावलट.
शपथ पालय, शपथ पालय, शपथ पालय खराच.
शुभम, यो शर्ट चार पाच दिवस त्याला सुका नाही.
चला गाईज, आता त्या कपडे सुकत घालत लावलेत, कारण की आमचे कोणचे कपडे
त्याला धवला त्यांनी पहिली बार
मग काय केलं
उगवत नाही बघा.
धवला नाही त्याला.
आता त्या कपड्यांवर भांडे बघा फेकला, असे
मग? ये
थांब थांब, तुला एक सांगू का?
रोजचे असतात ते. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया.
या कपड्यात नाही धावला नाही, यो कपडा मी घातलेला तो पाण्या मिलता इकडे तिकडे वारता नाही.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
ए
एवढ्या पावसाने कपडे सुकतान का नाही तिकडे नुसतं.
नका. चला bye bye, take care,
धावलेला कपडा नाही.
good night ना बाबा. आधी मोबाईल फटका मारते, आधी पैसे.
टी-शर्ट टाकायला जागा आहे.